नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी मुळव्याधाचा त्रास होत असेल तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. तर मुळव्याधाचा कितीही भयंकर त्रास जरी होत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय केल्याने नक्कीच यापासून फायदा जाणवेल. यासाठी एका पातेल्यात एक ग्लास भरून पाणी घ्या. यामध्ये 2 अखंड काळ्या मिऱ्या टाका, अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा शहाजिरे किंवा शहाजिरे नसतील तर याऐवजी आपण साधे जिरे व ओवा देखील टाकू शकतो. याप्रमाणे मंद आचेवर हे छान उकळून तयार झाले. एक ग्लास घेऊन यामध्ये पाव चमचा हळद टाका, हळद पावडर, आणि यातच अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. याप्रमाणे अर्धा लिंबू पिळून घ्या आणि उकळून घेतलेले मिश्रण यामध्ये गाळून घ्या. आणि हे पेय नॉर्मल टेम्परेचरवर येईपर्यंत असेच झाकून ठेवा. म्हणजे नॉर्मल झाले की किमान 20 ते 25 मिनिटानंतर हे संपूर्ण पेय ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. नॉर्मल त्रास असेल तर हा उपाय 7 दिवस सकाळी किंवा दुपारी एक वेळेस कधीही वेळ ठरवून घ्या, दररोज करत चला. 7 दिवसात नॉर्मल त्रास असेल तर निघून जातो आणि अति जास्त त्रास असेल ना तर हा उपाय कंटिन्यू करा व दिवसभरातून 2 ग्लास जरी तुम्ही ही पेय पिलात तरी देखील चालेल. यामुळे आपल्याला कितीही भयंकर वेदना होत असतील, कितीही त्रास होत असेल तरी देखील मूळव्याधाचा त्रास सहजतेने निघून जातो. पोट व्यवस्थित स्वच्छ होते व वारंवार हा त्रास जाणवत देखील नाही. आग होणे, तडाखा बसणे यासारख्या समस्या देखील यामुळे सहजतेने निघून जातात. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.